नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. सातारा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार सहदेव ऐवळे यांच्या प्रचारार्थ कराड येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ही जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत आपली भूमिका व्यक्त करताना काय म्हणाले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे पाहूयात.
लहान समूह जो आहे, कुंभार असेल, लोहार असेल, सुतार असेल, सोनार असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, भटक्या विमुक्तांमधले असतील, अनेक असतील, मातंग असतील, किंवा इथला असणारा गरीब मराठा असेल, माळी आहे, धनगर आहे, या सगळ्यांचा वापर झालाय. या सगळ्यांचा वापर झालाय. हे फक्त मतदानाचा अधिकार झाले, मतदान करतात आणि सत्तेवरती दुसरे जण असतात. म्हटलं ज्या यशवंतराव चव्हाणांनी, वसंतदादा पाटील असतील, यांनी सर्वांना घेऊन जायचं एक ब्रीद होतं. मी लहान होतो, ही सगळी मंडळी भैयासाहेब आंबेडकरांना भेटायला यायची. त्यावेळेस आपण हे सामंजस्य कसं निर्माण केलं पाहिजे. दीक्षेचा कार्यक्रम झाला होता, अनेक जणांनी त्यावेळेस विरोध केला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती ही सगळी चर्चा व्हायची आणि या चर्चेमध्ये आपण सगळ्यांना एकत्र घेऊन गेलं पाहिजे. काही जणांना सत्तेच्या माध्यमातून, काही जणांना मैत्रीच्या माध्यमातून, काही जणांना उन्नतीच्या माध्यमातून, आणि समाजाचं असणारं स्वास्थ्य आहे बिघडू द्यायचं नाही. राजकारणामध्ये ही माणसं जोपर्यंत होती तोपर्यंत माझ्या समाजाला काय मिळालं याची चर्चाच नव्हती. याचं कारण की समावेशक असं धोरण होतं. 80ला नाशिकपासून मुंबईला ज्यावेळेस लॉंग मार्च काढला, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. ठाण्याला मला निरोप आला की ठाण्याच्या सभेमध्ये मला बोलायचं. मी म्हटलं, दादा तुम्ही आमची हवा काढून घ्याल, तुम्ही येऊन गेलात, मान्य करून जाल, तर म्हटलं आमच्या लॉंग मार्चचा हवा निघून जाईल, मग काय केलं पाहिजे? म्हटलं मुंबईला या. मुंबईच्या सभेमध्ये आले, सभागृह चाललं होतं. ज्या मागण्या मान्य करायच्या होत्या त्या मागण्या त्यांनी त्यावेळेस मान्य केल्या आणि ज्या मान्य करता येत नाही त्याच्यासाठी असणारी समिती स्थापन केली आणि वर्षभराच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी सोडलं. माझा राजकारणामधला नवीनच हे होता, प्रवेश होता, पण ते जे सामंजस्य होतं ते सामंजस्य संपलं. तो विश्वास होता तो विश्वास संपला. आता त्या विश्वासाच्या जागी आणि त्या सामंजस्याच्या जागी कुटुंबशाही आली हे लक्षात घ्या. सत्ता मग सेनेकडे राहू द्या किंवा सत्ता इथे NCP कडे राहू द्या, दोघंही नातेवाईक आणि सत्ता नातेवाईकांकडेच राहिली अशी परिस्थिती आहे. पूर्वीच्या काळी कार्यकर्त्याला न्याय मिळायचा, पूर्वीच्या काळी कार्यकर्त्याला न्याय मिळायचा, पण आता कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. याच साताऱ्यामधल्या असणाऱ्या अनेक वेगवेगळ्या पक्षात, मग काँग्रेसमधले असतील, NCP मधले असतील, BJP मधले असतील, सेनेमधले असतील किंवा सामाजिक संघटनेमधले असतील, यांनी फोन करून तुम्ही चांगला निर्णय घेतला, तुम्ही ॲडव्होकेट आयवळेला तिकीट देऊन एक फार चांगले केलं, एका सामाजिक कार्यकर्त्याला न्याय दिला. आता त्यातले काही जण म्हणत होते की तुम्ही हे चालू ठेवा, बंद करू नका. मी त्यांना विचारलं का? ते म्हटले पूर्वी आम्ही कपबशीतून त्यांना चहा पाजत होतो, आता आम्ही गेलो की आम्हाला कपबशीतून ते चहा पाजतात. हा बदल आलेला आहे, हा बदल या ठिकाणी चालू द्या, आम्हाला इज्जत मिळायला लागते. मी त्यांना म्हटलं तुम्ही करणार काय? ते म्हटले तुमच्या मनात जे आहे ते आम्ही करणार, आम्ही जिथे आहोत तिथे राहून करणार, आम्ही जिथे आहोत तिथे राहून करणार. इथली घराणेशाही संपली की सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळायला सुरुवात लागेल, हे आपण सर्व लक्षात घ्या.
कार्यकर्त्याला न्याय मिळाला की इथल्या असताना बदल होईल. बदल काय होईल की प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की मी निवडून आलो पाहिजे, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की मी निवडून आलो पाहिजे, आणि त्याला निवडून यायचं असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये मी काय करेन याचा तो असणारा आराखडा वाचायला सुरुवात करतो, तयार करायला सुरुवात करतो आणि इलेक्शन जी आज जात आणि धर्म याच्यामध्ये अडकलेली आहे ती बाहेर काढून लोकांच्या विकासाच्या प्रश्नाकडे जाईल आणि तेव्हा कुठे इथल्या बेरोजगारीचा प्रश्न मिटेल हे आपण लक्षात घ्या. निवडणुका ह्या काही जात आणि धर्म या दोन्ही गोष्टीला तोड नाही असं मी त्या ठिकाणी मानतो. कोणी हमला करू शकतं असं नाही. लोकांनी जात सोडायची म्हटलं तर सुटेल, लोकांनी धर्म सोडायचा म्हटलं तर सुटेल, पण जात आणि धर्माच्या नावाने असणारं जे राजकारण चाललेलं आहे ते थांबवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध आहे हे आपण असणारं लक्षात घ्या. मित्रो, आमच्याकडे पैसे कुठून आले? दुर्दैव आहे की पृथ्वीराज चव्हाणांनी तो प्रश्न विचारावा. आम्ही हेलिकॉप्टरने फिरतो त्याचंही असताना चाललेलं आहे. पृथ्वीराज चव्हाण, इलेक्शन संपलं की आम्हाला निधी कुठून आला, या हेलिकॉप्टरचे पैसे कोणी भरले याची नावं आम्ही असताना जाहीर करणार आहोत. ते का आम्हाला पारदर्शकता पाहिजे, निवडणुकीमधली पारदर्शकता पाहिजे. पण ते काँग्रेस पार्टीसाठी आपण कराल का एवढं फक्त सांगा. काँग्रेस पार्टीने किती हेलिकॉप्टर लावले? नांदेडच्या इलेक्शनमध्ये माजी मुख्यमंत्र्याने मुस्लिम वस्तीमध्ये किती पैसे खर्च केले याचा आराखडा देणार आहात का? मी मुस्लिम समाजाचा असणारा नांदेडमधल्यांचा आभार मानणार आहे. का तिथला मला फोन आला, साहब हमारी दिवाली है. मैंने कहा दिवाली कब मनाने लगे हो? नहीं नहीं, बोले आज दिवाली है.
तो मैंने कहा कैसे? हर एक वोट को 4000 रुपया मिल रहा है. तो मैंने कहा अपना उम्मीदवार गया. अरे बोले छोड़ दो साहब, चोरों का पैसा है, वो थोड़ी कमाया हुआ पैसा है. 2 दिन की दिवाली है, 2 दिन की दिवाली है, लेकिन अपना यशपाल जो है वो 100% से जीत गया करके मान लो. जे लोकांनी पैसे घेतले, दिवाळी केली आणि मनात होतं जे त्या ठिकाणी करून घेतलं. हे बळ वंचित बहुजन आघाडीने इथल्या मतदाराला दिलेलं आहे. आज त्याच्या मनावरती भीती नाही, आज त्याच्या मनावरती भीती नाही. राष्ट्रवादीचे इथले उमेदवार बघून घेऊनची भाषा बोलतात आहेत. साताऱ्याच्या बाहेर सुद्धा आयुष्य हेही लक्षात ठेवलं पाहिजे. अरे निवडणुका हारजीती होतच राहणार, निवडणुकीमध्ये हारजीती होत राहणार. जो जो म्हणतोय मी बघून घेणार, त्याला सांगितलं पाहिजे मी माझ्या मताने तुला बघून घेणार आणि इथे लोळवल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. उदयनराजे कधी इथे कधी तिथे, नदीच्या ह्याच्यामधला असणारा चिकना दगड जो असतो सकाळच्या ह्याला वापरायला येतो, तसं कधी बीजेपी वापरते, तसं कधी इथला असणारा NCP वापरते. किंवा असं आपलं काही करून घेऊ नका. माझ्या आज्यानी फक्त 2च गाद्या वाचवल्या. आज जी आपण साताऱ्याची गादी म्हणतो, सरदार पटेल विलीन करायला निघाला होता, पण शिवाजी महाराजांची असणारी गादी आहे. सगळ्यात मोठी क्रांती कोणी केली असेल तर शिवाजी महाराजांनी इथली क्रांती केली. आलुतेदार बलुतेदारांना हातामध्ये तलवारी दिल्या, लढायला शिकवलं, सैन्य उभं केलं आणि अर्धा महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न त्यांनी केला. ही आणि शिंद्यांची ग्वाल्हेरची असणारी विलीन होऊ दिली नाही.
सरदार पटेलशी ते भांडले आणि त्यांनी सांगितलं की ही गाद्यांचं एक इतिहास आहे, एक इतिहास आहे आणि हा इतिहास मिटवण्याचं कामकाज करू नका. आणि म्हणून ह्या गाद्या आजही जिवंत आहेत, आजही त्या विलीन झालेल्या नाहीत, हे आपण लक्षात घ्या. नाही तर उरलेल्या सगळ्या विलीन झालेल्या आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. उदयनराजे, आपण त्याचे वारसदार आहात, त्या गादीची असणारी शोभा आपण ठेवली पाहिजे, ही अपेक्षा मी आपल्याकडून या ठिकाणी करतोय. याच्या अगोदर कधी आपल्या विरोधात सभा घ्यायला मी आलो नाही, पण आज निश्चितपणे आलेलो आहे. सामाजिक बांधिलकी तुम्ही असताना विसरलेला आहात, फडतूस भिडेला तुम्ही वाचवायला निघालेला आहात. सत्ता परिवर्तन करू आणि भिडेला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात. ज्या शिवाजी महाराजांनी आलुतेदार बलुतेदाराच्या जोरावरती असणारा वैभव उभा केला, त्याच आलुतेदार बलुतेदार भीमा कोरेगावला वंदन करायला गेले, पुरखांना वंदन करायला गेले, त्यावेळेस भिडे आणि एकबोटे सारख्याने हमला केला आणि त्याचे असताना आपण समर्थक आहात. विचारसरणी तुमची बदलली, आम्ही आमच्या विचारसरणीचा प्रचार करायला या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून मी इथल्या सगळ्या आलुतेदार बलुतेदार यांना असं आवाहन करणार आहे, वेगवेगळ्या पक्षामधल्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करणार आहे की मला जे टेलिफोनवरनं सांगताय ते वास्तव्यामध्ये उतरा, परिवर्तन होऊ द्या, घराणेशाही संपू द्या आणि या देशामधल्या सर्वसामान्य माणसाचं राज्य पहिल्यांदा येऊ द्या, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी असताना करतो. सुषमा स्वराज यांचा असणारं विधान आपण सगळ्यांनी वाचलं असेल. मोदीच्या कॅबिनेटमध्ये त्या मंत्री आहेत, परदेशी खात्याच्या मंत्री आहेत, परदेश वाऱ्या त्यांना कराव्या लागतात, इतर राष्ट्रांशी बोलावं लागतं, म्हणून त्या खोट्या बोलू शकत नाहीत. आणि म्हणून बागलकोट संदर्भात त्यांनी खरं सांगितलं की आम्ही एअर स्ट्राईक केला पण एकही मेला नाही. वस्तुस्थिती आहे, नाही असं नाही. अमेरिका सुद्धा अनेक वेळा पाकिस्तानच्या असणाऱ्या टेररिस्टच्या अड्ड्यांवरती हमला करते, प्रत्येक वेळेस त्यांना यश लागत नाही. पण हा खोटारडा असणारा जो पंतप्रधान आहे 300 मारले, अमित शाह 240 मारून टाकले आम्ही. स्वप्नामध्ये मारले तर असं मी त्या ठिकाणी मानतोय. तुम्ही खोटं का बोलता? पंतप्रधानाच्या खुर्चीवरती आहात आणि पंतप्रधानाच्या खुर्चीवरती बसलेला माणूस हा खोटं कसं बोलू शकतो? हा कुटुंब प्रमुख आहे. भारतीयांना हा जगामध्ये प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जातो. मोदी जे बोलणार ते भारतीय बोलणार असं समजलं जातं. आज मोदीने खोटं बोललंय, आपण सगळे खोटारडे आहोत असंच मोदीने निशा दिलेला आहे. मित्रो, तर हे जे खोटारडे आहेत यांना आपण सत्तेवरनं खाली खेचलं पाहिजे, हे पहिलं आपलं कर्तव्य आहे, लक्षात घ्या. अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये ज्यावेळेस निवडणुका होतात, राष्ट्रपतीसाठी निवडणुका होतात, त्यावेळेस तो किती विद्वान आहे हे बघितलं जात नाही, त्याचं चारित्र्य बघितलं जातं. आणि त्याचं चारित्र्य बघायचं असेल तर त्याचे मापदंड आहेत. मी असं एका इलेक्शनमध्ये होतो, तेव्हा चर्चा अशी चालली होती की राष्ट्रपती आपल्या मुलाशी कसा वागतो, राष्ट्रपती आपल्या मुलीशी कसा वागतो, राष्ट्रपती आपल्या बायकोशी कसा वागतो, राष्ट्रपती आपल्या आईबापाशी कसा वागतो, राष्ट्रपती त्याचा जो स्टाफ आहे त्याच्याशी कसा वागतो. हे मी त्यांना म्हटलं, याचं काय घेणं देणं? ते म्हटले, हेच तर मोठं घेणं देणं आहे. विकास कसा करावा, चार माणसं आम्ही विकत घेऊ शकतो आणि ते आम्हाला आराखडा देऊ शकतात. तो नालायक निघाला तर दुसरा आम्ही घेऊ शकतो, पण ज्याला आम्ही राष्ट्रपती निवडू त्याला 4 वर्ष आम्हाला काढता येत नाही, 4 वर्ष आम्हाला काढता येत नाही. आणि म्हणून 4 वर्ष आमचं आयुष्य आम्ही त्याच्या हातामध्ये देतो. आणि म्हणून त्याचं चारित्र्य काय आहे आम्ही हे बघतो, त्याच्या मुलीशी कसा वागतो, त्याच्या मुलाशी कसा वागतो, बायकोशी कसा वागतो, आईबापाशी कसा वागतो आणि त्याच्या असणाऱ्या स्टाफ बरोबर कसा वागतो. न्यायाने वागत असेल, प्रेमाने वागत असेल, आपुलकीने वागत असेल तर आम्ही असणारा समजतो की आमची 4 वर्षाचे आयुष्य हे ह्याच्या हातामध्ये द्यायला काहीही हरकत नाही.
4 वर्ष आमच्या आयुष्यातली याच्या हातामध्ये द्यायला काही हरकत नाही, कारण का जो माणूस आपल्या मुलाशी न्याय करतो, जो आपल्या बायकोशी न्याय करतो, मुलीशी नीट वागतो, आपल्या स्टाफशी नीट वागतो, हा कुटुंब प्रमुख होण्याच्या लायक आहे आणि म्हणून आम्ही त्यांना असणारं मतदान देतो. या कुठल्याही गोष्टीमध्ये नरेंद्र मोदी बसतो का? आणि म्हणून या देशातल्या जनतेने ज्यावेळेस कॅप्टन आनंदाची असणारी सुखरूप त्याला घेऊन या, त्याच्यावरती इजा होता कामा नये, टॉर्चर होता कामा नये, याची दक्षता घ्या. त्यावेळेस जयपूरच्या सभेमध्ये पंतप्रधान काय म्हणाले की मी F-16 पाडलं याच्याबद्दल कौतुक नाही, पण धोसा काय माया पाठीमागे लावला की कॅप्टनला सुखरूप करून घेऊन या. ज्याच्या घरामधला मुलगा आजारी आहे त्यालाच कळतं की दुःख काय आहे. दुर्दैवाने नरेंद्र मोदी त्या कॅटेगरीमध्ये बसत नाही आणि म्हणून F-16 विमान पाडलं याचा त्यांना फार मोठा अभिमान होता. पण कॅप्टन अभिनंदन पाकिस्तानच्या हातामध्ये, असे अनेक जण आहेत, त्याच्यापैकी तो एक आहे. हे जे बेरम कसल्याही प्रकारचा असणारा दुःख नसणारा बीजेपी सारख्या पक्षाला आपण सत्तेवरती बसवणार असाल तर लुटारूंचंच राज्य आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. मी काल सांगलीच्या सभेमध्ये बोललो की 4.5 वर्ष 5 वर्षाची सत्ता मोदीकडे आली, लुटारूंचं राज्य होतं, त्यांनी लुटलं कोणाला? काळा पैसा धारकाला त्यांनी लुटलं. ज्यांच्या ज्यांच्याकडे काळा पैसा होता त्यांना लुटलं. नोटबंदी करण्याचं कारण एक होतं की यांना लुटायचं होतं, कारण का हे कुठेच जाऊ शकत नव्हते, बँकेमार्फत नोटा बदलू शकत नव्हते, म्हणून काळ्या बाजारात पुन्हा असणाऱ्या नोटा बदलल्या, 60, 40, 30, 70च्या हिशेबाने त्या ठिकाणी बदलल्या. पुन्हा 5 वर्षाची सत्ता दिली, पुन्हा 5 वर्षाची सत्ता दिली, तर हे जे पांढरी इकॉनॉमी आहे, व्हाईट इकॉनॉमी आहे, टॅक्सेबल इकॉनॉमी आहे, त्याच्यातल्या लुटल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, काँग्रेस NCP आघाडी काय किंवा सेना BJP आघाडी काय, भाकरीच्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत, त्या आता एवढ्या करपलेल्या आहेत की त्या तव्यावरती पुन्हा टाकलं ते त्याचा वासही येत नाही, अशी असणारी परिस्थिती. त्याची वासही येत नाही, आता त्या फेकून देण्यालायक आहे. पाणी जेव्हा गढूळ होतं ते पित नाही, आपण फेकून देतो, ते भांडं पुन्हा धुतो आणि नवीन पाणी ओततो. माझा आपलं सगळ्यांना विनंती आहे की 2019च्या लोकसभेमध्ये नवीन पाणी ओतण्याची वेळ आलेली आहे. आईवळीच्या निमित्ताने ते पाणी आपल्याला ओतायचं आहे. कपबशीतून आपल्याला सर ओतायचं आहे आणि कपबशीला मतदान करून या देशातली नवीन वाटचाल करायची आहे, ती आपण कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.
संविधानाचा सरनामा हाच आमचा जाहीरनामा हे ब्रीदवाक्य घेऊन वंचित बहुजन आघाडी लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरले आहे. कराड येथील जनता व्यासपीठावर झालेल्या जाहीर सभेला तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. YZ India टीव्हीसाठी व्हिडिओ एडिटर अभिनंद जाधवसह संतोष वायदंडे, नितीन ढापरे, कराड. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.